शेष होईल लक्ष्मण. लक्ष्मण शेष होईल. भरत होईल पांचजन्य, शंख भरत होईल. सुदर्शन तोची शत्रुघ्न आणि सुदर्शन चक्र शत्रुघ्न होईल. अवतार पूर्ण हे माझे जनक राजा मिथिलापुरी, कमळा जाईल त्याचे सत्य त्याचे उदरी. आता जनक राजा मिथिलापुरीचे त्यांच्याकडं कोण जाणार आहे? विष्णुपत्नी लक्ष्मी. कमळा जाईल त्याची उदरी, त्यांच्या उदरामध्ये जाईल. तुम्ही देव एकसरी वानर रूपे अवतारा. तुम्ही सगळे देव काय करा? माकडांचे रूप धारण करा, वानर रूप धारण करा. शिव तो होईल हनुमंत. शिव कोण होणार? हनुमंतराय होणार आहे. ब्रह्मा तो वृक्ष जामवंत. ब्रह्मा कोण होणार? जामवंत. धन्वंतरी तो सुषेण सत्य. धन्वंतरी हे सुषेण होणार, जे लक्ष्मणाला जडीबुटीचा उपचार करते ते वैद्य. आईसी आज्ञा सुषेण सत्य. अंगिरापती तो अंगद जाणी. अंगिरापती जो आहे तो कोण होणार? अंगद होणार. अदिती आणि कश्यप तीची कौशल्या आणि दशरथ भूप. हे अदिती आणि कश्यप ऋषी हे कौशल्या आणि दशरथ राजा होणार. तेथे अवतरले चित स्वरूप आणि तिथं अवतार होणार आत्मा राम रघुवीर. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सुग्रीव तो जाणीजे मित्र. सुग्रीव कोण आहे? सूर्य आहे. नळ तो अनळ साचार. नळ कोण आहे? अग्नी आहे. नीळ अनिळ अवतार. नीळ हे कोण आहे? वायूचा अवतार आहे. यम तोची ऋषभपय. यम म्हणजे कोण आहे? ऋषभ आहे. ऐसी आज्ञा होता समजता देव जय जयकारे गरजत आनंद नमाय अंबरात गेले त्वरित स्वस्थाना. सगळ्यांना हर्ष उल्हास झाला आणि सगळे आपापल्या घरी गेले. श्रीराम कथा अति रसाळ. ही श्रीराम कथा अति रसाळ आहे. हीची मान सरोवर निर्मळ. तुम्ही चतुर श्रोते मराळ बैसाय सकळ एक पंक्ती. तुम्ही कसे आहात? राजहंस आहात. तुम्ही एका पंक्तीत बसणारे श्रोते आहात, चतुर आहात. तुम्हाला नमस्कार असो. श्रीराम कथा करिता श्रवण होय पापाचे सर्व खंडन. ही कथा ऐकत असताना सगळ्या पापाचं खंडन होणार आहे. चिंतिले मनोरथ होती पूर्ण. तुम्ही जी इच्छा करता ती इथं पूर्ण होणार आहे. भक्ती करून वाचिता, भक्तिभावानं जर तुम्ही वाचन केलं तरी तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. सुरतयासी पडता विघ्न. आता तुम्हाला जर काही विघ्न आलं, श्रीराम निवारित स्वये आपण, श्रीराम स्वतः निवारण करणार आहेत त्याचे.
सर्व काल रामचरणी लीन असता भवबंध चुकेल. आणि तुम्ही सर्व काल जर रामाच्या चरणी लीन होताल तर तुमच्या ठिकाणी असलेलं भवबंध सुद्धा चुकणार आहे. ब्रह्मानंदात्मया रामा भक्त काम कल्पद्रुमा श्रीधर वरदा पूर्ण ब्रह्मा अक्षया नामा भंगा. स्वस्ती श्रीराम विजय ग्रंथ सुंदर संमत वाल्मिकी नाटकाधार सदा परिशोत भक्त चतुर द्वितीय अध्याय गोडहा. श्रीराम विजय द्वितीय अध्याय समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.